अधिकारी आणि ठेकेदारांच्या दुर्लक्षामुळे तारदाळ-खोतवाडी नळ पाणीपुरवठा योजना रखडली आहे. या योजनेअंतर्गत गावातील काम पूर्ण करावं आणि मुख्य जलवाहिनी जोडण्याची वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे गावाला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी बेमुदत उपोषण करू असा इशारा तारदाळचे माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत दिलाय. तारदाळ आणि खोतवाडी या दोन्ही गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. कोणताही नैसर्गिक पाण्याचा स्रोत नसल्यानं या दोन्ही गावातील ग्रामस्थांचे पाण्याविना हाल होत आहेत. त्यामुळे शासनानं दोन्ही गावांसाठीच्या जलजीवन योजनेसाठी 52 कोटीचा निधी दिलाय. पाणी योजनेसाठी जिल्ह्याला सर्वाधिक निधी मिळाला, पण मुदत संपून 6 महिने झाले तरी अजून काम अर्धवट आहे. योजनेसाठी गावातील अंतर्गत रस्ते खोदल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये. सध्या असलेल्या पाणी योजनेतून 8 ते 15 दिवसातून एकदा पाणी येतं. त्यामुळे पाण्यासाठी 3 वर्षात 500हून अधिक नागरिकांना कूपनलिका खोदाव्या लागल्यात. त्या कूपनलिकेचं वीज बिल भरावं लागतं आणि नळाला पाणी आलं नाही तर पाणीपट्टीही भरावीच लागते. 3 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करूनही केवळ अधिकारी आणि ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे पाणी योजना रखडली आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षाचा असलो तरी जनतेच्या प्रश्नासाठी बेमुदत उपोषण करण्याचा इशारा विनोद कोराणे यांनी दिलाय. यावेळी उत्तमसिंह चौहान, अजित सोळशे, सुनील पाटील, योगेश डफळे, उदय दुधाणे, अनिकेत चव्हाण, विजय वरवडे उपस्थित होते.